अरे काय करतो तू इथं कवाच पाणी तापवलं आंघोळ करून घ्यायची ना तुला कळत नाही आंगुल का पोराला पाणी तापून द्यायचं अरे तापलेलं पाणी आहे आवरून घ्यायचं पटकन गार पाणी तापलेलं पाणी गार पाणी आणि जरा कपडे झाले तर जरा कपडे चांगले घाल हे अशा फाटक्या नको घालू जरा तुझ्या लग्नाचं बघावं लागेल लोकांनी असं पाहिलं तर म्हणजे याला कपडे नाही अरे काय तुझी स्टाईल तिकडे चुलीत घाल चांगले कपडे घालत जरा चांगले कपडे चुलीत घाल माझी राहिले आता बापाला इकडे अरे त्याच्यासाठी आईनी वळण लावायचं असत त्याला आता आलं का माझ्यावर व्हायचं आता पाजाराने सांभाळायची तुझी पोर त्याला वळण लावायचं का काय अरे काय दळ रे आपल्या नशिबाला आली रे याला सांगून सांगून कंटाळले बाकीचे लोक दहा वाजलं नाही याचा आंघोळ नाही काय नाही याला कसं वळण लाव मी म्हणतो याच लग्न करा याला पोरगी बघाव असलं म्हणलं कसं मी त्याच्यासाठी म्हणते नाही लग्न करून टाकलं नाही जरा सुधर राहील लग्न केलं तसं तुम्हाला कामधंदा आहे काही एक तर तुला माहिती ना नोकरदाराला कुणाला नौकरदार आपण शेतकरी इथे मी काय नौकरदार काय फरक आहे का नाही राव राहू बघा त्याच्या असं बारा वाजता आंघोळ केल्यावर येईन पोरगे म्हणशील मी जाते एरवाळी काय त्याचे कपडे ते अवतरण बघ ना ते पॅन्टी मी साऱ्या कवाचे त्याला बोलते की काय तुम्हाला पॅन्टीची किंमत तुला लग्न करायचं का कुणाला तुला मग काय सुधर रिजमार्ट करा तर कोण गेला तुम्ही ना याला आधी पोरगी बघा याचा उरकून टाका म्हणजे हे पोरगाना सुधरण अगोदर त्याला सुधर मग पोरगी अगोदर पोरगी मग का। सुधरण काही हा बायकोच्या नादाने सुधरण तो तुला माहिती पुरी भेटणं एवढं सोपं नाही मस्त फिरवतोय विचारतोय याला त्याला अरे बघ एखादी पोरगी गरिबाची असू दे बिगर शिकलेली असू दे भेटा ना लोकांचं कसं झालंय नोकरी पाहत शेती पाहत बरं यांची पोरगी शेतीत काम नाही करायची म्हणते त्याच्यासाठी आपण नीट नाटक राहिलं पाहिजे घेऊन गेल्याच कामं काय पोटात नाही शिकायला घे उरक तुम्ही ना बघा कुठं तरी सोयरी याचा उरकून टाकू बघू तो पण आता कोर एका एका ठिकाणी चार चार बारी जायचं का जी बघू तुझी पोरगी अहो पण चार दोन लोकांना आपले ते गावातले ते आता करतोय फोन बरे का त्याचा फोन आला मग बघू जाऊ दे ना उरकून टाकायचं काय कवर बघ याला हे करत एक ठिकाणी लावले जुगाड जुळलं तर बघू लग्न झालं बी सुधारली तर पिसळ बर नाही तर मग अजून अडचणीचा विषय सुधरण राहू का सुधरण लेकरू तसं चांगलंय त्याला जाळ आवड सुधर घरी काड्या काड्या घाल ना काड्या का तसं जाळ होत असतो चुलीत तुला हे समजा ना आणि लग्नाचं चाललंय तुझं अरे बघ पाणी वाफा चाललाय त्याच्यात मग दाखवायचा का तुला आंघोठी तापून पाहिजे एकदा पाहिजे पाणी तापून काही नाही लाड आणि येडे झालेले लेकर, लेकर नाही झाले काय पकोडा पाण्याचं काय झाले हा झालं स्वयंपाक झालाय आता म्हणलं याचं उरकलं का आपण तिघ घेऊ खाऊन जाऊ तिकडे वावरात याला वावरातले काम नको अरे काय दुपान केलं तू होय का पाणी उतरून देते खेळत आहे खेळत येते तुली ले करू गेल्या थम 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 लेकरू बी आम्हाला सांगितलं होत ना आलाय फोन उचला हॅलो काय करताय तुम्ही तुम्हाला ते पोरगी बघायला सांगितली होती काय झालं गेली की नाही पाहुण्याकडे आता पोरग तुम्हाला सांगितलं नाही का शेतीवाडी आहे पोटापुरती व्यवस्थितच आहे कि काम धंदा चांगला करते राहते चांगलं व्यवस्थित आहे की दोन तीन वर्ष येते मग

तुम्ही पुरीच्या बापाला फोन करून विचारा कधी घेऊन येऊ पाहून आपण लगेच जाऊन बरोबर तिकडे बरं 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 कसे कल्पना चालतंय काय म्हणतात नाही का आता ऐकलं ना तू सगळं अर्ध आता तिकडे फोन करून मग ती म्हणते या मग शहर मी करून घ्या पोटाला आणि मग आपण बघू त्यानला मग जाऊ बघायला काय मग असले चांगले तर घेऊ उरकून मग तरुण काय घे नवाय ना चांगले असले मागू उडशी घासन काळी सावळी त्याला काय होतं तुला एक काळी तुला शुकारलीस नाही मी आता झाला संसार आपला अरे आवर ना पोरगी बघायला जायचं म्हटलं सांगावं लागतं का किती धामलं पोरगाय राहणार तिकडे म्हणून म्हणलं मुली घाई नसती ना जातो ना कुरतो ना काही घाई झाली जाऊ दे ना आता हाय ना त्याला पोरगी बघायला जायचं जरा द्या तिथे गेल्या ना जरा शांत राहायचं नीट नटकन मोजक बोलायचं नाही बडबड बडबड नाही करायची काहीच नाही बोलत

हो बाबा पुढल्या माणसाला फोन जातो राम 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 शिवाय आम्ही याच्या नालो शिंदेवरू इकडे को विशेष ते आबा नाहीत का हो त्यांच्याकडं जायचं होत आबा पण इथं दोन तीन आबा आहेत नेमक कोणत्या बर्डे आबा आबा बर्डे हा इथं जवळच पण काय विशेष काही आमच्या पोरासाठी पोरगी सांगितली होती बघायला ती बघितली म्हणली आबाची पोरगी बघत आहे तुम्ही आबाची म्हणजे का माहित नाही पण तिथे गेलो समजेल ते काय आब ते आबाला म्हणलं होतं ते म्हणले हाय पोरगी बघून अवघड करायचे हळू हळू मी म्हणलो झालंय काय पडशी माझं नको नकाना भेटला नाही काय होत माणूस गोड पडून कोण भेटलं काय होत चौकशी करत चांगल्यासाठी चांगलं म्हणून म्हणून नेमकं झालंय काय ते सांगा ना काय झालं अहो कॉलेज मध्ये आता मुली तुम्हाला माहिती किती निळ ना शाळा शिकतात दा। ना लेकर परी असतात ना था? दुसऱ्यात का कॉलेजला कॉलेजला दिवसापूर्वी कुठं श्रीकोंद्या मधलं कुठला पोरग होतं त्याने दोन तीन दिवस सोडली खाली करून जायचं तुम्ही चालला आता कोणी विचारलं ते माझं नाव सांगून तुम्हाला जायचं तुम्ही जावा बघा कारण दिसण्या जाऊ नका दिसून दिसली चांगली पोरगे माणूस त्याला फसते पण नाही का सगळं बॅकग्राऊंड बघा नाही तर उद्या आधी पाहुणे भेटलो त्याने असं सांगितलं असं नको काय व्हायला जेणेकरून माझ्या वयाला कारण आमची गोष्ट हितच आहे आम्ही राहतो बिहतो फक्त भाऊ कसं आजकालच्या पूर्वीच काय माहिती लग्न केलं नवऱ्याला मारा ना भेट नाही हे विजय येतलाय चाललंय भाऊ हे खरच बोलत असन कशा येऊन मोकर ह्याची दुश्मनी असली तर काय म्हणला तू भाई ते काय नाही बघू आता पण इतक्या लांब आलो तुम्ही चहा पिऊन येऊन जाऊ तुला काय म्हणायचं माझं काम आहे एखाद्याला खड्ड्यात पडून नाही म्हणून वाचवा हाय आई ते सांगितलंय ना मेहरबानी आली आमच्या आम्हाला घर सांगा फक्त पुढे गेले उजव्या हाताला वा उजव्या हाताला पुढे डाव्या हाताला वा पुढे त्यांचं घर बरं धन्यवाद नमस्कार बघा एकदाच विचार करतात नाही पश्चाताप चल जाऊ का माणसाने सांगितलं ह्याच वस्तीवरला यांच एकमेकांस भांडण काही आलो आपण एकदा खात्री करू जाऊ नये अरे लोकाचा असच असता लेकीच्या जातीला असेच नाव ठेवीत लोक काय म्हणायचे भाऊ आपण पाय चाललो काही अक्षर टाकायचं जाऊन तुझ्या टाकायचं आहे

ए काय करते काय नाही हो बाबा आणि तू साडी कस काय घातली आज अहो बाबा मला रील करायची ना म्हणून साडी घातली मी सांगायच्या आधीच तू साडी करून का हो बाबा अरे तुला पाहुणे येणार आज बघायला आज मला पाहुणे येणारे का हो कोण रे अगं आता ती येत्या जोड झाला मुलगा एक हा का हो चालेल ना बघितलं तर बाबा मी तुमच्या शब्दाच्या बाहेर पण तुला पण विचारलं पाहिजे लग्न तुला करायचे बाळा हो बाबा ठीक आहे मुलगा बघितला ना मग सांग बर चालतंय ठीक आहे बर मग एक काम करते मग मी बाहेर नाही जात चालते, मी घरातच थांबते बरं चालतंय मी मग ठीक आहे चालेल येत्या हो सांगितलं दिसते राम राम या।, रा। या रस्ता गावा लागार दिला झाला हो ठीक आहे ठीक आहे खराब आहे ठीक आहे बर तुम्हाला वाटत बघावं लागली नाही वाट बघायला काय चला फोन मुळे काय पण नाही

मुर्गी चांगली पी पाणी पी खाली आधा बर मुलगी तर तुमची दिसायला चांगली आहे बरं बर

बरं कॉलेजच्या आणि त्यांचा काय संबंध कवा जायचं काय होत आमचा विश्वास आहे मन प्ले दुन्दा प्ले दुन्दा का नाही बरं त्याच्यामुळे कस संबंध आपले जुने असल्यामुळे त्यामुळे कोणाच तरी बघण्यापेक्षा आपली देऊन टाकावं काय म्हणजे काही असं छेड अजिबात नाही तुम्ही त्याच्या डोळ्यात तेल घालून बघा का म्हणून ते तुम्हाला लावतो ते पुरेस म्हणजे प्रेम प्रकरण सारखं आणि शेवटी कसं असतं कुठ कुठतरी एखाद्या गाडी समजा गाडी मिळाली नाही एखाद्या गाडी बघितलं असेल आता तुम्ही एखादा हात केला ना एमर्जन्सी गाडी घेतलं आता तुमचं वय झालंय माझ झालं या गोष्टी आपण समजू शकतो ते पोरांना हुरबावडी असतात बर दुसरी गोष्ट कसं आहे त्यांच्या मनाने जो वागले तर परपंच होणार नाही ना नाही बघा नाही नाही खात्री करण्याची काही सुद्धा गरज नाही आता तुमच्या याने बघा बऱ्याच नव्याण्णव टक्के शेतकऱ्याला पुरी एक होय म्हणत नाही हो ना सगळ्यात मेन पॉइंट तो आहे बर आता जुनं आपले संबंध असले म्हणून बाबा चला कोणाची तरी दाखवायच्या वेळी म्हणलं आपली देऊन टाकाव आता तुमची आहे बघा काय करायचं तुझं काय म्हणणं अ बाप्पू तुम्हाला समजतं का तुझं काय म्हणणं आहे माझी ती तोरी उस्तर म्हणले पाहुण्याची पुरगे नि आल्या म्हणजे स्वतःची पुरगे त्या माणसावर विश्वास ठेवायचा नाही ह्यांच्या तरी कसा ठेवायचा मग अरे लोक सांगतच असते असं काही लोक काय बी सांगू दे मला नाही लग्न करायचं तिच्याबरोबर मी उद्या काम धांद्याला गेलो तिकडन गेली दुसऱ्या काय करायचं काय झालं काय झालं बाबा अरे त्यांना कुणीतरी ते काहीतरी सांगितलं आणि पोर का आले आलो तू करायचं मी म्हणलं पहिस परीच येतली कोणाची तरी दाखवायची तर आपलीच मुलगी दाखवली तुमच्या वस्तीवर एक मुलगा भेटला आम्हाला आबांचं घर विचारसाठी थांबलो पण थोडं एड वाकड सांगितलं एड म्हणजे लय एड म्हणजे पार खाली करून आणलंय मला चार दिवस त्याच्यावर होती अरे पोरगी तुम्ही आमचा आणि ह्यांचा संबंध चांगले तुला होय म्हणलं कोण देतो पोरगी तुला का मी काय असा रोड वर पडलं नाही लपडी लुपडी काय बाकीच्या मुलींसारखी काय बाकीच्या मुलींसारखी म्हणजे आता डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या गावातलीच लोक सांगतात

मी सगळा विषय ऐकला तुमचा एक पर्यंत कालवा कुठपर्यंत तुमचा तिच्यानी तुम्हाला सांगितलं ना त्याच्याच घरच्यांना पूर्गी नाही दिली म्हणून ते असं असताना सांगतो कोण यांच्या घरापर्यंत स्थळ येऊन देत नाही अरे देवायत विश्वास बी ठेवला पाहिजे अरे पण आता चौकशी करावा त्यांचं नाही चकत पण तुम्ही डायरेक्ट ना असं एखाद्याच्या मुलीवर असं गालबोट ठेवून चांगलं नाही अहो पण दादा आम्हाला आता त्यांनी दुसऱ्याची मुलगी सांगितली होती पण आम्हाला सांगणार आणि यांच्या मुलीचं सांगितलं मग आता पोराच ते आयुष्याचा बघा ना विचार करीनस ना पण त्यांनी तुमची इथं दुसऱ्याच्या घरी काल झाला उदय यांच्या घरी पोरी बघायला आले परत हिला नवीन स्थळ येईन का अशाने हे असं झालेलं आहे त्यांनी येऊनच दिलं नाही खरापर्यंत आता ते तुमच्या गावातले आम्ही काय करणार त्याला आमच्या गावात अरे येणार येणाऱ्या गावातले कुणी बी असू शकतो ह्यांच्यावर राग धरून मग ती तसं बोलणारच आहे आपण इथे तर काय म्हणले की माझी आल्यानंतर माझी म्हणले आम्ही काय ही मुलगी चांगली आणि तुम्ही चांगली येतं त्यांच्याकडून ऐकलं होतं मला विषय येणार आहेत म्हणून पण याचा अर्थ तुम्ही परत एखाद्या लगेच कॅरेक्टर वर नाही संशय घ्यायला पाहिजे असा अरे पण मी तर काय म्हणतो माहिती का पहिली गोष्ट एक तर शेतकऱ्याला मुली देत नाहीत कुणी संबंध आमचे चांगले असल्यामुळे कसं तरी भाऊ म्हणलं त्याच्यामुळे साठी होय म्हणलं तर शिवा अंकाला आणतो तुझं कशा सोडून द्या नाही नाही आबा कुणी बी म्हणत ते सांगितलं त्यांनी सांगितलं कोणाच्या हो मान्य आहे पण तुमचं पण तुमच्यासाठी मी एक काय कुणाच्या दाखवायची मन माझी दाखवली तर त्यातून जर ह्याला अडचण असेल तर सोडून द्या आमची काय म्हणणं नाही जमते का बघा त्याला जमत असेल तर होय मला बोलू शंभर टक्के नाही करायचं थोडस काय समजून घ्या जर तुझ्या वाईटवर असतील ना आम्ही गेलो दुसरे पाहुणे आले तीच अवस्था होणार आहे थोडस बरोबर चर्चेवर खूप महत्वाचं महत्वाचं ते, ते नाही ये। पण ना एक तर कसं आहे ती होय म्हणत नाही आणि शेतकरी मुलाला मुलगी एक तर साळत ती बिळतच कस तरी वाड्यावर बसवली अजूनही समजेल आमचे म्हणून आता कसं आहे आता माहीत झालं ती गोष्ट वेगळी लग्न झाल्यावर सांगितलं तर कसं आहे मग लग्नाच्या आधी सगळं निर्मळ होणं गरजेचं त्यांचा राग स्वाभाविक आहे पण आता त्यांना कळलंय शांत झाले ते आता तुम्ही काय लागण्याची बोलणी करू शकता काय जमाना राहिला एवढी सुंदर मुलगी तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून देऊ राहिलात बस देवघरातली साखर मुलगी नारळ दिला बस काय ऐका ना देवाच्या कृपेने यांच्याकडे सगळे पण ते न पैशाचा मोह असावा ना घ्यायचा तर तुम्ही ना फक्त मुलगा आणि मुलगी सुखी राहिला नाही याच्यातच तुमचं सगळं स्वराम आम्हाला काय पाहिजे एकच ठीक आहे त्यांच्या दोघात काही बोलायचं काय राग आहे नाही ना काय अडचण नाही ना तस काय अशी खोट ठेवून लग्न नाही झालं पाहिजे खोट नाही पण अशी लोकांनी सांगितलं वाऱ्यासारखी घोसली सोडून दे एवढे सोन्यासारखे माणसं सांगता येत ना आपल्याला आम्ही

हा व्यवस्थित चार दिवस निघून जाते चला काय काळजी नका करू तुमच्या मुलीची आता आम्ही चांगली काळजी घेऊ तिथे चला मग येतो 这个。